नमस्कार, आपण पाहता DIGITAL MUMBAI VARTA. ॐ विद्यालंकार शिक्षण संस्थेचे उत्कर्ष बालमंदिर, अस्मिता कला वाणिज्य विज्ञान महिला महाविद्यालय, BSc IT, BSc computer science व अस्मिता विधी महाविद्यालय यांच्या वतीने सालाबादप्रमाणे गणेशोत्सव साजरा करण्यात आला. हा उत्सव साजरा करण्यामागचे संस्थेचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक बांधिलकी जपणे, तसेच सहकार्याची भावना निर्माण करणे आणि भारतीय संस्कृतीचे मूल रुजवणे हा आहे.
नमस्कार, मी डॉक्टर नेहा दळवी, अस्मिता डिग्री कॉलेजची IQAC coordinator. ॐ विद्यालंकार शिक्षण संस्थेचा शालेय गणेशोत्सव 1986 साली सुरू झाला. ॐ विद्यालंकार शिक्षण संस्थेच्या उत्कर्ष बालमंदिरने आमचे सन्माननीय संस्थापक, ॐ विद्यालंकार शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय नार्वेकर सर व गुरुवर्या नार्वेकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुरू केला. आज तब्बल 40 वर्ष या गणेशोत्सवाला पूर्ण झालेले आहेत. दरवर्षी गणेशोत्सव हा खूप उत्साहाने आम्ही साजरा करतो. फळांची, फुलांची सजावट विद्यार्थ्यांच्या, प्राध्यापकांच्या, शिक्षकांच्या मदतीने आम्ही करतो. या गणेशोत्सवास विद्यार्थी उपस्थित राहतात, पालक उपस्थित राहतात. त्याचप्रमाणे समाजातील अनेक प्रतिष्ठित नागरिक सुद्धा, नगरसेवक किंवा इतर क्षेत्रातील नामवंत मंडळी आवर्जून उपस्थित राहतात. पर्यावरणपूरक हा गणेशोत्सव नेहमीच काही संदेश देण्याचा प्रयत्न करतो. यावर्षी सुद्धा आम्ही हा गणेशोत्सव अतिशय उत्साहाने आम्ही साजरा केलेला आहे. बुद्धिदाता श्री गणेश हा ॐ विद्यालंकार शिक्षण संस्थेतल्या विद्यार्थी विद्यार्थ्यांना, त्याचप्रमाणे प्राध्यापक शिक्षकांना उत्तम आरोग्य देवो, बुद्धी देवो, हीच या श्री गणेश चरणी प्रार्थना आणि दरवर्षी असाच हा गणेशोत्सव आम्हाला उत्साहात साजरा करता येवो, हीच नम्र विनंती. धन्यवाद.